awazkasmadecha.
Baglan तालुक्यातील आराई शिवारातील कोकणीपाडा येथे आराम नदीपात्रात गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आराई शिवारातील कोकणीपाडा येथील रहिवासी केदुबाई सुनील पवार, वय 19, या गर्भवती महिलेने सासरच्या त्रासाला कंटाळून नदीत उडी मारून आत्महत्या केली आहे. परिसरात कोणीही नसल्यामुळे या दुर्दैवी घटनेत तिचा बुडून मृत्यू झाला. काही वेळाने त्या परिसरात काही मुले खेळण्यासाठी गेली असता त्यांना नदीपात्रात वैशालीचा मृतदेह तरंगताना दिसला. त्यांनी आरडाओरडा करत गावकऱ्यांना सूचित केले. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने नदीकाठी जमा झाले. अथक प्रयत्नांनंतर वैशालीला पाण्यातून बाहेर काढण्यात आले आणि तातडीने सटाणा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तिला व पोटातील गर्भाला मृत घोषित केले. याबाबत सटाणा पोलिसात सुनील नानाजी पवार, सुशीलाबाई नानाजी पवार, नानाजी जिभाऊ पवार, सर्व राहणार आराई, यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत करीत आहेत.